गेलाय बघा. या बघा दादांनी किती काढले बघा एका बुरकुंडीमध्ये. या बघा Shimplya बघा, 4 4 5 5 6 6 काढल्या एका बुरकुंडीमध्ये. चला आपली बोन जर चांगली झालेली आहे, आपण पटापट Shimplya पकडून घेऊ. हा बघा पिशवीत ठेवू म्हणजे आपली चांगली. तर बघूया आता परत दादा किती Shimplya काढतोय. भेटले का? हा बघा एक शिंपली भेटले मस्त की. पण ठेवू म्हणजे पिशवीत ठेवू. ही बघा पिशवी बघा आपली मस्त की. हा बघा नाही तुम्हाला वाटेल की पॉज करतो आणि लगेच हे करतो. हे बघा काढले बघा एक मस्त की मोठी. बघा मस्त की दादा बघा आपलं काम 25 करतोय बघा. Shimplya बघा. तुम्ही काय बोलते या शिंपलीला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आणि तुम्हाला जर याची रेसिपी बघायची असेल तर आपल्याला कमेंट पण नक्की करा. आपण रेसिपी पण बनवू, कसे साफ करतात कसे हे करतात ते सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. बघा दादा बुडला कुठेतरी. हे बघा, हे बघा, हा बघा किती काढल्या दादांनी एका बुडीमध्ये. हा बघा Shimplya बघा दादांनी किती काढल्यात. हे बघा काम 25 आपला. चला आपण पिशवीत ठेवून घेऊ पटापट आणि पटापट Shimplya पकडूया. बघा दादा मस्त आज काम 25 करतोय आपला. आपल्याला पकडायची पण गरज नाही, दादा एकटाच Shimplya काढतोय, दादाचा नाद नाही. हा बघा परत बुडालाय बघा दादा. Video आपली एकदम लाईव्ह आहे, पॉज वगैरे काहीच करत नाही Video. या बघा किती काढल्या, परत एकदा बघा किती काढल्या एका बुडीमध्ये. या बघा Shimplya बघा मस्त की मोठ्या मोठ्या Shimplya आहेत. हे बघा, बघा मस्त की आपली पिशवी पण पाणी आहे आणि Shimplya पण तेवढ्याच आहेत. बघा परत बुडालाय बघा. हा बघा, हा बघा कशा प्रकारे बुडायला लागतो बघा. हा बघा टांगड्यावरती डोका खालती बघा. नाही हा बघा परत तीन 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 एकदाच. हा बघा, हा बघा दादा करतोय म्हणजे काम 25 आपला. बघा पिशवीत ठेवू. Shimplya बघा, बघा मस्त की चांगल्या साईज मोठी आहे शिंपल्याची. बघा साईज बघा शिंपल्यांची, एक नंबर, सगळे मोठे Shimplya आहेत. हे बघा. नमस्कार मित्रांनो, तर आज भरपूर दिवसांनी आलोय म्हणजे आज नदीवर Shimplya पकडण्यासाठी. आपल्या पाठीमागे बघू शकता बघा दादा सोबत आहे. चला आता आपण Shimplya पकडायला सुरुवात करूया. आपल्याला किती Shimplya भेटतात चला. आता बघा आपण Shimplya पकडायला सुरुवात केलेली आहे. आता बघा दादा बुडल आणि Shimplya काढल. हा बघा पाण्यात गेलेला आहे दादा. हा बघा कशा प्रकारे पाण्यात गेलाय बघा. हा बघा दादांनी किती काढले बघा एका बुरकुंडीमध्ये. हा बघा Shimplya बघा, 4 4 5 5 6 6 काढल्या एका बुरकुंडीमध्ये. चला आपली बोन जर चांगली झालेली आहे, आपण पटापट Shimplya पकडून घेऊ. हा बघा पिशवीत ठेवू म्हणजे आपले Shimplya बघा. आता परत बुडवलाय दादा, बघूया परत किती Shimplya भेटतात दादाला. बघा कशा प्रकारे पाणी बुडायला लागतो बघा. हा बघा, हा बघा कशा प्रकारे सापतोय.
हा बघा शिंपला बघा. बघूया आता पाण्याच्या बाहेर येतोय, किती दादा Shimplya भेटतात बघा. हा बघा, बोनी तर आपली मस्त की झालेली आहे चांगली. तर बघूया आता परत दादा किती Shimplya काढतोय. भेटले का? हा बघा, एक शिंपली भेटले मस्त की. कोणती म्हणजे पिशवीत ठेवू. ही बघा पिशवी बघा आपली मस्त की. हा बघा, परत बुडाला आहे. बघूया आता परत किती Shimplya काढतोय आता. हा, नदी बघा आपली नदी, हे बघा नजारा बघा फक्त आपल्या नदीचा. हे बघा, एक नंबर नदी आहे. हे बघा, हा बघा वरती आलाय. हे बघा, एक काढली बघा, हे बघा दोन काढल्या. हे बघा, आणि माझ्या पायाखाली पण एक आहे बघा, आपण पायाने पण काढू. हे बघा, हे बघा आपल्या पायाखाली पण एक शिंपली होती बघा. आपण हाताने पायाने पण काढली एक शिंपली. नाही, खराब आहे, खराब आहे बघा, खराब आहे शिंपली, आपण फेकून देऊ बघा. आणि इकडे बघा दादा बुडलाय. बघूया आता दादा परत किती Shimplya काढतोय बुडीमध्ये. हे बघा, आपल्या पायाखाली बहुतेक अजून एक शिंपली आहे. हो, शिंपलीच आहे आपल्या पायाखाली. आपला एक, हे बघा परत अजून एक मस्त मोठी शिंपली काढले. हे बघा, एक नंबर साईज आहे शिंपल्याची. बघा एक नंबर साईज. हे बघा मस्त की मोठे मोठे Shimplya भेटतात. चला आता आपण पिशवीत ठेवू. आणि आपल्या पायाखाली पण एक आहे, आपल्या पायाखाली पण एक शिंपली काढू. हे बघा, हे बघा ही चांगली शिंपली आहे बघा, मस्त की आपल्या पायाखाली पण Shimplya लागतात. हे बघा, ही एक काढली बघा इकडं. बघा Video बंद बंद नाही करतायत, पटापट पटापट दादा काढतोय मस्त. चला आपल्या Shimplya पटकन पटापट पकडू. मी पायाने जपतोय कारण की माझ्या हातात आहे म्हणजे मोबाईल, मी शूटिंग करतोय. त्यामुळे आपल्याला काय बुड्या मारायला जमत नाही. आणि दादा बघा मस्त बुड्या मारून मारून Shimplya काढतोय. हा बघा परत बुडालाय. बघा Video तुम्ही अजिबात पॉज करत नाही, तुम्हाला वाटेल की पॉज करतो आणि लगेच हे करतो. हे बघा काढले बघा एक मस्त की मोठी. बघा मस्त की दादा बघा आपलं काम 25 करतोय बघा. Shimplya बघा फक्त Shimplya. हे बघा तुम्ही काय बोलते या शिंपलीला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आणि तुम्हाला जर याची रेसिपी बघायची असेल तर आपल्याला कमेंट पण नक्की करा. आपण रेसिपी पण बनवू, कसे साफ करतात कसे हे करतात ते सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला, आणि इकडे बघा दादा बुडलेला. दादा काय नाही भेटला दादा, दादा परत बुडालाय. हे बघा माझ्या पायाखाली पण Shimplya लागतात भरपूर. हे बघा, आपल्या पायाखाली पण शिंपले आहे, पण आपण बुडू नाही शकत कारण हातात मोबाईल आहे. हा बघा, आता येईल बघा वरती. हे बघा, अजून एक काढली बघा. हे बघा, हे शिंपली बघा, मस्त आहे की मातीत असं शिंपल्या बघा. या ठेवून घेऊ बघा. परत बुडालाय दादा. आता बघूया एका बुडीत किती Shimplya काढतोय. आपली बोन तर मस्त झाल्यात, मस्त Shimplya भेटतात आपल्याला. हा बघा, याला दूर कुठं आहे कुठं आहे दिसत नाही. हा बघा, हा बघा, पाय बघा इथंच आहे. हा बघा कसा बुडलाय बघा, मस्त की चापतोय इकडं तिकडं. हा इथं आला बघा वरती आला. हा बघा, दोन दोन काढले दादांनी बघा, दोन दोन. हा बघा, दोन दोन Shimplya काढल्या. हे बघा, मस्त की मोठे मोठे आहेत. शिंपल्यांची साईज एक नंबर झालेली आहे. हे बघा मस्त. हा बघा, हा बघा, आपल्या पिशवीत पाणी भरलंय तरी पण Shimplya बघा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा Shimplya बघा, मस्त की मोठ्या मोठ्या Shimplya आहेत. बघा दादा बुडलाय कुठेतरी. हे बघा, हे बघा, हा बघा किती काढल्या दादाने एका बुडीमध्ये. हा बघा Shimplya बघा दादाने किती काढल्यात. हे बघा, काम 25 आपला. चला आपण पिशवीत ठेवून घेऊ पटापट आणि पटापट Shimplya पकडूया. बघा दादा मस्त आज काम 25 करतोय आपला. आपल्याला पकडायची पण गरज नाही, दादा एकटाच Shimplya काढतोय, दादाचा नाद नाही. हे बघा परत बुडालाय बघा दादा. Video आपले एकदम लाईव्ह आहे, पॉज वगैरे काहीच करत नाही Video. या बघा किती काढल्या, परत एकदा बघा किती काढल्या एका बुडीमध्ये. या बघा Shimplya बघा, मस्त की मोठ्या मोठ्या Shimplya आहेत. हे बघा, बघा मस्त की आपली पिशवी पण पाणी आहे आणि Shimplya पण तेवढंच आहे. बघा परत बुडालाय बघा. हा बघा, हा बघा कशा प्रकारे बुडायला लागतो बघा. हा बघा तांगड्यावरती डोका खालती. आणि हा बघा परत तीन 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 एकदाच. हा बघा, हा बघा दादा करतोय म्हणजे काम 25 आपला. बघा पिशवीत ठेवू बघा, परत बुडल. Video आपली पॉज नाही करत, लाईव्ह Video मध्ये बघा, लाईव्ह Video मध्येच बघा. आणि Video आपली अजिबात पॉजच नाही. दादा नुसती पुढे मारतोय आणि नुसतं Shimplya काढतोय. Video अजिबात पॉज केलीच नाही बघा. दादाला फुल एक्सपिरियन्स आहे. हा बघा परत बुडाला दादा. दादासाठी एक कमेंट नक्की करा, कारण की दादा एका बुडीमध्ये भरपूर Shimplya काढतोय. बघा बुडालाय बघा परत दादा. आता बघू या बुडीमध्ये किती काढतोय. या बघा, या बुडीमध्ये बघा किती चार चार काढलेत मोठे आहे बघा. साईज बघा शिंपल्याची साईज बघा. हे बघा मस्त की मोठे मोठे Shimplya. चला पिशवीत ठेवून घेऊ आपण मस्त की Shimplya. बघा आपली Video अजिबात पॉज नाही, लाईव्ह Video मध्ये दादा काढतोय आणि आपल्याला एडिटिंगला पण काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
हा बघा परत गेला बघा दादा. Video आपण पॉजच करत नाही अजिबात, अजिबात पॉज म्हणजे पॉज करते नावच घेत नाही. दादा बुडी मारतोय आणि दादा एकच 4-4 आणि 5-5 काढतोय Shimplya. हा परत बुडाला बघा. Video पॉज करायची अजिबात गरज नाही आणि Shimplya मला धराची पण गरज नाही, कारण की दादा एकटा Video मध्ये काम करतोय म्हणजे तमाम. परत बुडाला दादा, बघूया आता दादा किती काढतोय. दादाला दम पण बघा, भरपूर दम धरलाय दादानी. आणि दादा बघा आला बघा वर. आणि आता बघा हे बघा लाईव्ह Video मध्ये बघा किती Shimplya काढतोय दादा. हे बघा आपल्याला Shimplya पकडायची गरजच नाही, दादाने एकट्यानेच काम केलंय शिंपल्यांचं. हे बघा पिशवी भर, हे बघा अर्धा पाणी आणि अर्धा शिंपले पण आहेत त्याच्यात. बघा परत बुडालाय बघा. Video अजिबात पॉज करायची गरजच नाही तुम्हाला. तुम्ही फक्त Video पूर्ण बघा आणि व्हिडिओची मजा पण पूर्णच घ्या. Video पॉज करायला अजिबात भेटू टाइमच नाही. दादा बुड्या पण मारतोय आणि दादा इकडे Shimplya पण काढतोय. हे बघा नदी बघा, आपली नदी ही बघा, ही पेनची नदी आहे हा. आणि पेन करणं कमेंट नक्की करा आपल्यासाठी. हा आताच सांगतोय. बघा बुडलाय बघा दादा. बघा हा बघा इथं निघाला बघा. आता काय नाही, आता एकच काढली दादाने आपल्या. हे बघा, हा बघा दादा बुडलाय. दादासाठी एक कमेंट नक्की करा. जर कमेंट केलीच नाही ना नदीत आणीन आणि तुम्हाला बुडवीन, आताच सांगतोय. हा जसं चिंबोरीमध्ये कोयता कसं दाखवलेलं चिंबोरीच्या Video मध्ये, हा तसंच सांगतोय, नदीत येऊन तुम्हाला बुडवीन इथंच. हे बघा स्मशानभूमी पण इथंच आहे, इथंच चालेल तुम्हाला, घरच्यांना माहिती पण होणार नाही. हा चला Video मध्ये कमेंट नक्की करा आता. हे बघा बघा दादा पण बुडलाय. हा आताच सांगतोय बघा, आता दादा वरती येईल, जेवढ्या Shimplya येतील ना तेवढ्या प्रत्येकाने कमेंट करा. हा बघा बघा, हा बघा आला बघा वरती. हा बघा बघा 2 Shimplya आणल्या, 2 कमेंट करा दादासाठी आपल्या. बघा परत बुडालाय बघा. आणि आपल्या पायाखाली पण Shimplya भरपूर लागतात. काय बघा आता मी तुम्हाला शिंपली पायाखाली काढून दाखवतो बघा. पाय घेतला वरती आणि शिंपली काढली. ही बघा शिंपली बघा मस्त आहे बघा. हे बघा खराब नाही, चांगलं आहे. हे बघा शिंपली बघा शिंपली. हे बघा नदीचा नजारा बघा. हा बघा कसा एकदम भारी आहे. आणि बघा दादा तिकडे निघालाय. दादाने किती Shimplya काढल्यात बघा, परत 2 काढले बघा. आणि आपण एक शिंपली काढली, 3 Shimplya आल्या बघा. हा बघा नदीचा नजारा घ्या आणि शिंपल्यांची मजा पण घ्या. हे बघा परत बुडाला बघा दादा.
हा बघा, असं जर मच्छी पकडणार कोण एखादा भेटला ना मित्र आपला मस्त की दादा बघा Shimplya कसा काढतोय आणि मी Video करतोय बघा. तर बघा, हे बघा Video करायला एकदम भारी वाटतं बघा. असा Video अजिबात पॉज नाही, काय नाही, काय नाही. आणि आपल्या पायाखाली पण Shimplya भरपूर लागतात बघा. बघा बुडलाय बघा दादा, दादा जाम दम आहे रे मी. बघा इथं निघाला बघा, एक काढली बघा, एक काढली मस्तपैकी. पिशवीत ठेवलो बघा. दादा पण दम लागलाय. हा बघा दादाने पण भरपूर Shimplya काढल्या बघा. Shimplya बघा, बघा पिशवी उचलत नाही, पाणी पण आहे पिशवीत. आता मी तुम्हाला पाणी काढतो पिशवीतला आणि Shimplya दाखवतो, कारण की आपली तर जास्त Video करायला कोण नाही, मी एकटाच आहे, पण दादा दोघंच आहोत. हा बघा Shimplya बघा किती आहेत. हा बघा दादाने एकट्याने काढल्यात, मला तर Shimplya काढायची गरज पण नाही. Shimplya बघा फक्त किती आहेत बघा, मस्त की मोठ्या मोठ्या Shimplya आहेत. आणि इकडे बघा दादा पण आले वरती, परत गेलाय. बघूया आता किती Shimplya आणतोय. हा बघा जशी आपण Kalwa काढलेली ना चापून, Shimplya पण तशाच चापून काढायला लागतात. आणि तुम्हाला दाखवतो आपल्याला किती Shimplya भेटतात लाटला एकदम. तत्पर्यंत आपला Video कोणी काय स्किप करू नका, Video नक्की पहा. हा बघा, आणि आपल्या बघा पायाखाली पण एक शिंपली लागलेली आहे. हा बघू पायाखाली ना येते की नाही, चिकट असत ना म्हणून पायात बसत नाही. आली आली बघा, तुम्हाला दाखवतो बघा शिंपली. हे बघा, बघा आपल्याला पायाने Shimplya भेटतात, म्हणजे विचार करा दादा चापून किती Shimplya काढतोय. हा बघा इकडं नाही भेटलं दादाला, पहिल्यांदा दादा रिकामा आलाय वरती. बघा दादाला नाही भेटलं तर आपल्याला भेटतात नक्कीच. हे बघा कसली मोठी काढली बघा, लगेच लगेच काढली दादाने मोठी शिंपली. हे बघा शिंपली बघा की मोठ्या मोठ्या Shimplya बघा. इथं बघा दादा बुडालाय आपला, बघूया आपला दादा दादा बुडलाय बघा. कुठं निघते कुठं निघते बघू, काय दिसत नाही, इकडे पण दिसत नाही, इकडे पण दिसत नाही. पुढे येतात इथंच, मला वाटतं इथंच येईल दादा वरती. तो बघा, तो बघा पाय दिसला बघा दादाचा, तो बघा पाय दिसला का तुम्हाला? आला बघा. हा बघा दोन काढल्या, दोन बघा मस्त आहे की दोन. बघा बुडाला बघा परत. बघा हा बघा दादा आता पाणी बुडल आणि Shimplya काढत बघा. हा बघा थंडी लय आहे, लय म्हणजे लय थंडी आहे. वारा पण बघा, हे बघा नारळी झाडं बघा किती हलतात, त्याच्यावरून तुम्हाला समजत असेल की वारा भरपूर आहे. हे बघा या नदीच्या लाटणीवरून समजेल तुम्हाला किती वारा आहे. आणि थंडी पण जामच लागते. हा बघा इकडे झाड बघा कसे हलतात. इकडे बघा दादा पण वरती आलाय बघा. दादांनी मस्त की दोन Shimplya काढल्या ते बघा, मस्त की मोठ्या मोठ्या Shimplya. बघा आता परत खालती जाईल पाण्यात आणि परत Shimplya काढेल बघा. आपल्याला Video पॉज करायची गरजच नाही. दादा एवढ्या Shimplya काढतोय ना की लाईव्ह Video मध्येच, आणि एडिटिंगला पण काहीच प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. हा बघा, नाही तर आपल्याला 10-10 12-12 सेकंदाचे Video एडिट करायला लागतात आणि डोका होता नाही आउट. जो Video बनवतो ना, एडिट करतो त्याला माहिती असेल की Video करायला किती त्रास होतो. हा बघा काढली बघा मस्त पैकी. हा बघा इथं बुडलाय दादा. चापत चापत बघा इकडनं इकडनं असा असा चापत चापत यायला लागतो. जसे आपण कोलब्या चापतो ना पाण्यात मासे, शिंपल्यांचा पण तसाच असतो. माझ्या पायाखाली पण 2-3 Shimplya आहेत, पण ते आपण घेऊ नाही शकत कारण की आपल्या हातात आहे म्हणजे मोबाईल. आणि जर मोबाईल पाण्यात पडला ना की आपला गेम ओव्हर. ओव्हर नाही होणार, आपला आयफोन आहे, आयफोन पाण्यात टाकलं तरी काही नाही होणार, समजला का? हा हा बघा बघा नजारा घ्या आपल्या नदीचा. बघा हा बघा नदीचा नजारा बघा आपला एक नंबर आहे. हा बघा बघा नदी बघा, नदी आपली नजारा बघा नदीचा आहे बघा. हा बघा, हा बघा इथं बघा मस्त की मोठं फार्म हाऊस आहे. हे बघा दादा बघा इकडं वरती आलाय आणि दादाने एक शिंपली भेटले दादाला. Shimplya तर आपल्याला भरपूर भेटतात. नदीचा फक्त नजारा घ्या, नजारा एक नंबर नदी आहे. बघा आपला मोबाईल किती झूम होता बघा. बघा दादा इथं बुडलेला आहे. दादाला किती भेटतात किती बघा, बुडबुड्याचा इथंच काढतोय. बघूया दादा आता कुठं निघतोय. हा बघा, हा बघा इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे. बघा कसं येत आहे बघा दादा. बघा एक एक मिनिट काही पाण्यातच राहतंय, वरती काही येतच नाही. आणि बघा मस्त की Shimplya काढल्यात बघा दादा एका उडीमध्ये बघा. किती आहेत? 1 2 3 5 Shimplya काढल्यात, 5 Shimplya बघा. Shimplya बघा, 5 Shimplya. हा बघा 5 Shimplya, 5-5 Shimplya काढतो दादा एकदा, 5-5.
परत बुडलाय आता. आत्ताच जस्ट 5 Shimplya काढलेल्या दादांनी. आणि इकडे बघा माझ्या पायाखाली बघा किती Shimplya लागतात ते बघा. बघूया, माझ्या पायाखाली तर भरपूर Shimplya लागतात, दादाच्या पायाखाली किती Shimplya लागतात बघूया. सॉरी, पायाखाली नाही, हाताखाली, कारण की दादा Shimplya पकडतो म्हणजे हाताखाली आणि आपण पकडतो म्हणजे पायाखाली. हा बघा बुडलाय बघा दादा, मस्त पैकी. किती Shimplya काढतोय ते बघूया आपण. हा बघा, एकाच ठिकाणावरून भरपूर Shimplya काढल्या जात नाही, एकाच ठिकाणावरून काढल्या बघा. बारकी टाकून दे, बारकी टाक. हे बघा, हा पण मोठीच घे, बारकी नको घेऊ. बारकी नाही घेणार आपण, मोठीच घेऊ. बारकी टाकून देस. हे बघा बारकी टाकली आपण पाण्यात, कारण की बारक्या Shimplya आपण घेणार नाही. बघा बुडाला आहे बघा परत. आपले Video आहे ना ते लाईव्हच आहे, पॉज केलीच नाही. डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्ही मजा घ्या. भरपूर व्हिडिओमध्ये आपण पॉज पॉज करतो, पण या लाईव्ह व्हिडिओमध्ये मजा घ्या. आणि लाईव्ह व्हिडिओमध्ये मी Shimplya काढतोय दादा. बघा बुडलाय बघा, कॅमेरा बंद करायची गरजच नाही, Video कॅमेरा. हे बघा बघा काय नजारा आहे तुम्ही बघा, नजारा बघा आपल्या नदीचा नजारा. आणि बघा इथं दादा, हा बघा इथंच दादा आहे, तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही. बघा पाण्यात आहे, मला दिसतोय. बघा आला बघा वरती आला बघा. हा आता बघूया दादाने किती Shimplya काढल्या. एकच भेटले सांगते, ते पण बारकी आहे. आपण नंतर सेपरेट करू, बारकी बारक्या सोडू टाकू आणि मोठ्या मोठ्याच घेऊ. बघा परत बुडालाय दादा. हे बघा दादाला शिंपली बघा असली मोठी भेटले, एक नंबर साईज आहे शिंपलीची. मोठी हे हातात, मोठी हातात. हे बघा साईज बघा शिंपली साईज, साईज बघा माझ्या हाता एवढी साईज आहे बघा शिंपली साईज बघा, एक नंबर मोठी आहे साईज. हे बघा काम असं की 25 अशा जर 10-15 Shimplya भेटल्या ना तर काम एकदम ओके. हे बघा शिंपली बघा कसली मोठी आहे, एक नंबर. आता आपण Shimplya काढू. आता बघा कसा बुडतोय आणि Shimplya काढतोय.
त्या बघा, आपल्याला मस्त की चार Shimplya भेटल्यात बघा. मस्त साईज बघा, मस्त की मोठी मोठी आहे. चला आता आपण पिशवीत ठेवू. चला, आपल्या Shimplya मस्त की भरपूर पकडून झाल्यात. आता तुम्हाला दाखवतो मी वरती आपल्याला किती Shimplya भेटल्या. चला, हा बघा, आपल्या Shimplya पकडून झालेल्या आहेत मस्त की. बघा, आता तुम्हाला दादा खालती टाकल आणि किती Shimplya भेटल्या दाखवतो तुम्हाला. हा बघा Shimplya बघा, बघा मस्त की चांगल्या साईज मोठी आहे शिंपल्याची. बघा साईज बघा शिंपल्यांची, एक नंबर, सगळे मोठे Shimplya आहेत ते बघा. बघा आपल्या छोट्या छोट्या Shimplya टाकल्या आणि सर्व आता मोठ्या Shimplya घेऊ पिशवीत आपण. हे बघा, दादाने आज काम तमाम केलं शिंपल्यांचं. बघा सर्व Shimplya आहेत ना त्या दादानेच पकडल्या. आपण फक्त 6-7 Shimplya पकडल्या, जास्त नाही पकडल्या. हे बघा दादा बघा पिशवीत भरतो Shimplya मस्त की मोठ्या मोठ्याच घेतल्या.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें Video पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।